आजच्या मैदा या मैदानातील सात नंबर चा मानकरी सातव्या क्रमांकाचे चे मान भटक तास क्रमांक सहा वर राहुल गाडी सरपंच ग्रुप आसनगाव या गाडीचा सातवा क्रमांका सुंदरची गाडी पाहली सरपंच ग्रुप आसनगावकरांची सुंदर आणि तैमानची गाडी सुंदर गाडी आजच्या मैदानातील सात नंबरची मानकरी सहाव्या क्रमांकाचा मान भटकवला तास क्रमांक एक वर राहुल गाडी लक्ष्मी जीवन डायवर आणि शिवथ या गाडीचा या ठिकाणी सहावा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाहिजे लक्ष्मी माता प्रसन्न जीवन टायवर या गाड्यामध्ये या ठिकाणी सिमिला सामना निकाल दिला होता त्यामध्ये गाडी पाहिली जीवन डायवर नामकरांचा सुंदर आणि घरणीकरांचा राजा त्या सामना झाला होता संतोष कापशी यांचा नकारिक करण सुंदर या ठिकाणी आज गाडी पाहिली आजच्या मैदानातील सहा नंबरचे माणकरी पाचव्या क्रमांकाचा मान भटकवला त्याच क्रमांक दोन वर धावली गाडी मुकाई माता प्रसन्न शंभू बाजी खडक आणि पिंटू शेटमुळे या गाडीचा या ठिकाणी पाचवा गाडी शंभू बाजी ग्रुप खडक वाचला सेमी मध्ये या ठिकाणी दोन गाड्यांना सामना निकाल दिला होता सुंदर गाडी पळाली होती या मुकाय माता प्रसन्न शंभू ग्रुप बाजी ग्रुप खडकवासला वजीर आणि किस्नाची गाडी त्यामध्ये सामना निकाल झाला होता कुमारी मोडक वडकी आणि संग्रामधे आणि आधी या दोघांचा संगम झाला सोबत सुंदर गाडी आजच्या मैदानातील पाच नंबर ची मानकरी चौथ्या क्रमांकाचा मान भटकवला पाच क्रमांका पाच वर धावली गाडी आदिराज सागर मधने लेंगरे या गाडीचा चौथा क्रमांकाला सुंदर गाडी पाले आदिराज सागर मधने लेंगरेकरांच्या नावावरती नशी बाजमावलं आणि सुंदर अशी गाडी पाली डावीला पहाला सरपंच अर्जुन शेठ पाटील चेतक आणि त्यांच्या गुरसळेकरांचा जिवा सुंदर गाड्यांनी पाळुड्यावर मांडवेकर आणि त्या मैदानातील चार नंबरचे मानकरी तीन नंबरचा मान भटकावला तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी ठरले त्याच क्रमांक चार वर आणि शंभू मध्ये प्रसन्न पृथ्वीराजा कुटुंब फुरसुकी या गाडीचा तिसरा क्रमांकाला सुंदरची गाडी पाहली शंभू माध्यटवर फुरसुंगी फुरसुंगी पुणेकरांचा उजवीला ला राजा पाहला आणि फुरसुंगीकरांचा राजा आणि त्यांच्या जोडीला सोरा मध्ये बुदौली कनलखेड यांचा या ठिकाणी माणिक पाळला सुंदर गाडी पाहली राजा आणि माणिकची गाडी आजच्या मैदानातील तीन नंबरच्या ची करी दोन नंबरचा मान भटकवला दुसऱ्या क्रमांकाचा मान या ठिकाणी भटकावला तास क्रमांक तीन वर गाडी अमोल पण वाटेगाव या गाडीचा द्वितीय क्रमांकाला सुंदर ची गाडी पाहिले तास क्रमांक तीन वरती कुमारी कार्तिकी किनारपूर आणि अमोल वाटेगाव यांचा सरजा पळाला आणि त्यांच्या डोळेला अप्पासाहेब काळेबा विजय मध्ये नातेपुदे पलटण यांचा सरदार पळाला सुंदर गाडी पळाली सरदार आणि सरजाची गाडी सुंदर गाडी आली चिवडाडे वरणी ते आजच्या मैदानातील दोन नंबरची मानकरी आणि या ठिकाणी ज्योतिर् यात्रेनिमित्त आयोजित केलेला राहटणीकरांचा मैदान आणि या मैदानातला एक नंबरचा मान पटकवला तास क्रमांक सात वर राहुल गाडी भरत प्रसन्न जावेद मुला तांबवे या गाडीचा ता प्रथम क्रमांकाला सुंदर गाडी पाहिली तास क्रमांक सात वरती भरत प्रसन्न जावेद मुला तांबवे मागल्या वर्षी रत्नीकरांचं मैदान झालं होतं त्या मैदानातील दोन नंबरचा मानकरी आणि आजच्या मैदानातील नंबरचा मानकरी उजूला पाहला जावेद मुला यांचा आणि त्यांच्या तंबळे पाहला भगवान सांगळे राजू मासा आणि पप्पूच शिरसागर यांचा पिस्तूल सुंदर गाडी पाहिली सरजा आणि पिस्तूलची गाडी सुंदर गाडी आणि छोट्या डेवर्णी ती आजच्या मैदानातील रत्नीकरांच्या मैदानातील एक नंबर मानकरी मानकरीबल गाडी मालकांच्या चालकांचे अधिकारी मनापूर्वक धन्यवाद बक्षीस वितरण सोहळा या ठिकाणी ज्योतिर्लिंगा मंदिर राट्टी या ठिकाणी होणार